दिवस हा सोन्याचा, दिवस हा सोन्याचा, तुमच्या माझ्या आनंदाचा, तुमच्या माझ्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा. दिवस हा आपल्या न्यायाचा, दिवस हा आपल्या न्यायाचा. विजय असो प्रजासत्ताक दिनाचा, विजय असो प्रजासत्ताक दिनाचा. नमस्कार बालमित्रांनो, आपले Varsha Dnyandeep चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण आपल्या भारत देशाच्या अत्यंत अभिमानाच्या दिवसाबद्दल म्हणजेच प्रजासत्ताक दिनाबद्दल सुंदर आणि सोप्या शब्दात माहिती जाणून घेणार आहोत. हे भाषण तुम्ही लिहूनही घेऊ शकता. चला तर मग आपला अमूल्य वेळ वाया न घालवता आपल्या भाषणाला सुरुवात करूया. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे हे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारी आमचे लाडके गुरुजन आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो व मैत्रिणींनो, आपल्या सर्वांना माझा नम्र नमस्कार. आज आपण सर्व इथे एकत्र आलो आहोत तो दिवस म्हणजे आपल्या भारत देशाचा अत्यंत अभिमानाचा दिवस, प्रजासत्ताक दिन. सर्वप्रथम मी आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून शुभेच्छा देते. मित्रांनो, दरवर्षी आपण सव्वीस जानेवारी हा दिवस मोठ्या आनंदाने साजरा करतो. पण तुम्हाला माहित आहे का आपण हा दिवस का साजरा करतो? कारण सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी आपल्या देशाचे संविधान लागू झाले आणि भारत देश प्रजासत्ताक बनला. म्हणजे आपल्या देशावर राजा किंवा राणी नाही, तर जनतेने निवडलेले लोक देश चालवतात. आपल्या देशाला पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देश कसा चालवायचा, नियम काय असतील, लोकांचे हक्क काय असतील हे ठरवण्यासाठी एक मजबूत पुस्तक तयार करण्यात आले. त्या पुस्तकाला आपण भारताचे संविधान म्हणतो. हे संविधान तयार करण्यासाठी अनेक विद्वानांनी खूप मेहनत घेतली. त्यामध्ये सर्वात मोठे योगदान होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे. म्हणूनच आपण त्यांना संविधानाचे शिल्पकार म्हणतो. मित्रांनो, आपल्या संविधानामुळे आपल्याला अनेक अधिकार मिळाले आहेत. आपल्याला शिकण्याचा अधिकार आहे, बोलण्याचा अधिकार आहे, समानतेचा अधिकार आहे. शाळेत मुलगा मुलगी, श्रीमंत गरीब सगळे एकसारखेच मानले जातात. हे सगळे अधिकार आपल्याला संविधानामुळे मिळाले आहेत. पण अधिकारांसोबत काही कर्तव्यही असतात. देशाचा सन्मान करणे, ध्वजाचा मान राखणे, स्वच्छता ठेवणे, मोठ्यांचा आदर करणे हे सगळे आपले कर्तव्यच आहे. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी दिल्ली येथे खूप मोठा कार्यक्रम होतो. तिथे आपल्या देशाचे राष्ट्रपती ध्वज फडकवतात. सैनिकांची भव्य परेड होते. सैन्यदल आपली ताकद दाखवतात. वेगवेगळ्या राज्यांच्या झांक्या असतात. त्या झाक्यांमधून आपला भारत किती सुंदर, विविधतेने भरलेला आहे हे दिसून येते. कुठे नृत्य, कुठे गाणी, कुठे शेती, कुठे विज्ञान, सगळा भारत एकाच ठिकाणी पाहायला मिळतो.
मित्रांनो, आपला भारत देश खूप महान आहे. अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्यासाठी आपले प्राण दिले. भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, महात्मा गांधी, राजगुरू, सुभाषचंद्र बोस अशा कितीतरी वीरांनी देशासाठी बलिदान दिले. त्यांच्या त्यागामुळेच आज आपण मोकळेपणाने शाळेत जाऊ शकतो, शिकू शकतो, खेळू शकतो. म्हणूनच आपल्याला आपल्या देशावर प्रेम करायला हवे. आज आपण लहान आहोत, पण उद्या आपणच डॉक्टर, शिक्षक, सैनिक, शास्त्रज्ञ, अभियंता होणार आहोत. आपण चांगले शिक्षण घेतले, प्रामाणिक राहिलो, देशासाठी काहीतरी चांगले केले तरच आपला भारत पुढे जाईल. रस्ता स्वच्छ ठेवणे, झाडे लावणे, खोटे न बोलणे हे सुद्धा देशसेवाच आहे. प्रजासत्ताक दिन आपल्याला शिकवतो की आपला भारत देश एक आहे. भाषा वेगळी असली, राज्य वेगळी असली तरी आपण सगळे भारतीय आहोत. आपला तिरंगा ध्वज आपल्याला धैर्य, शांती आणि समृद्धीची आठवण करून देतो. तो पाहिल्यावर आपल्या मनात अभिमान वाटतो. मित्रांनो, प्रजासत्ताक दिन आपल्याला फक्त भूतकाळाची आठवण करून देत नाही, तर आपले भविष्यही घडवायला शिकवतो. आज आपण शाळेत शिकत आहोत, पण उद्या आपणच या देशाची जबाबदारी घेणार आहोत. म्हणूनच लहान वयातच आपल्याला देशाबद्दल, संविधानाबद्दल आणि आपली कर्तव्ये याबद्दल माहिती असणे खूप गरजेचे आहे. आपल्या संविधानात एक खूप सुंदर गोष्ट सांगितली आहे, ती म्हणजे सर्वजण समान आहेत. कोण मोठा, कोण लहान, कोण श्रीमंत, कोण गरीब असा भेदभाव करू नका, असे संविधान आपल्याला शिकवते. शाळेत आपल्या वर्गात वेगवेगळ्या घरांमधून आलेली मुले असतात, पण तरीही आपण सगळे एकत्र बसतो, एकत्र शिकतो, एकत्र खेळतो. हीच खरी लोकशाही आहे. मित्रांनो, आपण रोज शाळेत येतो, वेळेवर गृहपाठ करतो, शिक्षकांचे ऐकतो, शिस्तीत वागतो. हे सगळे छोटे छोटे नियम पाळणे म्हणजेच आपण चांगले नागरिक बनत आहोत. चांगला नागरिक म्हणजे तो जो फक्त स्वतःचा विचार करत नाही, तर देशाचाही विचार करतो. रस्त्यावर कचरा न टाकणे, पाणी वाया न घालवणे, झाडांचे संरक्षण करणे हे सुद्धा देशासाठी केलेले कामच आहे. आपला भारत देश विविधतेने भरलेला आहे. आपल्या देशात अनेक भाषा आहेत, अनेक सण आहेत, अनेक परंपरा आहेत. कुणी दिवाळी साजरी करतो, कुणी ईद, कुणी ख्रिसमस, कुणी गुरुपर्व. पण तरीही आपण सगळे एकत्र राहतो, एकमेकांचा आदर करतो. हीच भारताची खरी ताकद आहे. जगातला सर्वात मोठा लोकशाही देश म्हणून भारत ओळखला जातो, याचा आपल्याला अभिमान वाटायला हवा. मित्रांनो, जेव्हा आपण तिरंगा ध्वज पाहतो तेव्हा आपल्या मनात वेगळीच भावना निर्माण होते. तिरंग्यातील केशरी रंग आपल्याला धैर्य आणि त्याग शिकवतो. पांढरा रंग शांती आणि सत्याची आठवण करून देतो, तर हिरवा रंग समृद्धी आणि आशेचे प्रतीक आहे. मधोमध असलेले अशोक चक्र आपल्याला सतत पुढे चालत राहण्याची प्रेरणा देते. थांबू नका, हार मानू नका, पुढे चालत राहा असा संदेश ते आपल्याला देते.
आपले सैनिक सीमेवर उभे राहून आपले रक्षण करतात. पाऊस, ऊन, थंडी, संकट काहीही असो, ते देशासाठी सज्ज असतात. आपण शांतपणे घरी झोपतो कारण ते जागे असतात. म्हणूनच सैनिकांचा आदर करणे, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे हे आपले कर्तव्य आहे. सैनिक होणे म्हणजे बंदूक हातात घेणेच नाही, तर देशावर प्रेम करणे आणि देशासाठी काहीतरी चांगले करणे हेही सैनिकासारखेच धैर्य आहे. मित्रांनो, आज विज्ञान, तंत्रज्ञान, शिक्षण या सगळ्या क्षेत्रात भारत पुढे जात आहे. चांद्रयान, मंगळयान, डिजिटल इंडिया, स्वच्छ भारत यांसारख्या उपक्रमांमुळे भारताची ओळख जगभरात होत आहे. पण हे सगळे पुढे चालू ठेवायचे असेल तर आपल्याला चांगले विद्यार्थी बनावे लागेल. वेळेवर अभ्यास करणे, प्रश्न विचारणे, नवनवीन गोष्टी शिकणे हे सगळे देशाच्या प्रगतीसाठी खूप महत्त्वाचे आहे. आपण लहान असलो तरी आपण बदल घडवू शकतो. एखाद्या मित्राला मदत करणे, एखाद्याला चुकीपासून थांबवणे, एखाद्याला शिकायला मदत करणे हे सगळे छोटे छोटे बदल आहेत, पण त्यातून मोठा फरक पडतो. आज आपण जर चांगले संस्कार घेतले तर उद्या आपला देश चांगल्या हातात असेल. प्रजासत्ताक दिन आपल्याला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायला सांगतो, ती म्हणजे स्वातंत्र्य मिळवणे जितके कठीण होते तितकेच ते जपणेही महत्त्वाचे आहे. देशाचा मान राखण्यासाठी आपल्याला प्रामाणिक, मेहनती मेहनती आणि जबाबदार बनावे लागेल. फक्त बोलून नाही तर कृतीतून देशप्रेम दाखवावे लागेल. शेवटी या पवित्र दिवशी आपण सगळे मिळून एक छोटा संकल्प करूया. आपण चांगले विद्यार्थी बनूया, मोठ्यांचा आदर करूया, लहानांवर प्रेम करूया, देशाचा ध्वज आणि संविधानाचा सन्मान राखूया आणि भारत देशाला अधिक महान बनवण्यासाठी नेहमी प्रयत्न करूया. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. बालमित्रांनो, हे भाषण तुम्हाला आवडले असेल तर ते लिहून घ्या, शाळेच्या कार्यक्रमात वापरा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. अशाच सुंदर, सोप्या आणि उपयोगी भाषणांसाठी Varsha Dnyandeep चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या तिरंग्याचा सन्मान करूया, संविधानाचा अभिमान बाळगूया आणि एक चांगला भारतीय बनूया. पुन्हा भेटूया नवीन भाषणासोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत रहा आणि शिकत रहा. धन्यवाद.